सांब सदा शिव सांब सदा शिव. सांब सदा शिव सांब सदा शिव. शिवाय नमो नमः शिवाय. शिवाय नमो नमः शिवाय. शिवाय नमो नमः शिवाय. शिवाय नमो नमः शिवाय. शिव ओम शिव ओम सच्चिदानंद शिव ओम शिव ओम सच्चिदानंद शिव ओम शिव ओम सच्चिदानंद शिव ओम शिव ओम सच्चिदानंद. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. महात्मा बसवेश्वर महाराज की जय. जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय.
सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु SHIVANAND शिवाचार्य महाराज.
संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज की, वैराग्य निधि अक्कमादेवी माता की. त्रैलोक्य संपदाल्लेखन वित्ते सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगं तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां शिवम्.
नमः.
वागर्थविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून सुक्षेत्राधिपती मन्मथ माऊली, माऊलीचा पावन सानिध्यात उपस्थित सर्व भक्तांचे साक्षी स्वरूप शिवाचा स्मरण करून श्रावण मासातील आज एक विशेष पर्व प्रतिवर्ष आम्हाला आढळत असते, तो स्वतंत्राचा दिवस 15 ऑगस्ट. या स्वतंत्राचा पर्व साजरी करत असताना आपला लक्षात यायला पाहिजे, स्वातंत्र्य कोणाला असं वाटत नाही की पारतंत्रात असावं, स्वतंत्र असावं. स्वतंत्र असण्यासाठी आपल्याला सोबत कोणी नसावं. आपल्या सोबत असलेल्या व्यक्तीला सुद्धा वाटते की मलाही स्वतंत्र पाहिजे, परंतु ज्या वेळे जोडी करून घेतो, ज्यावेळी आपण संगती करून घेतो, कोणाचं तर आधीन तर राहावं लागेल. पत्नी करून घेतलं, पत्नीचा आधीन पती तर राहणार आहे किंवा पतीचा आधीन पत्नी राहणार आहे. तुमच्या मनासारखं काही करता येईल. तसं या ठिकाणी स्वातंत्र्य तुमच्यासाठी नाही, लक्षात आलं का? स्वातंत्र्य आपण मिळवून दिलं तुमच्या स्वतःसाठी नाही, देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेले आहे, स्वतःला नाही. स्वतंत्र आहे म्हणून काही केलं तर जमते का? काही केलं तर जमणार नाही.
वाटेल ते करतो म्हटलं तर बहिरंगामध्ये तुम्हाला पाहण्यासाठी, तुमचं संरक्षण करण्याकरता पोलीस बंदोबस्त आहे, आहे की नाही? तुमच्या मनासारखं काही करा, पकडते मध्ये घेऊन जेलमध्ये घालून टाकते. म्हणजे काही नियम आहे, त्या नियमानुसार आपण व्यवस्थित राहिलो ठीक आहे. अत्याचार करणारा व्यक्तीला गव्हर्नमेंट खुल्ला सोडत नाही, त्याला फाशीची शिक्षा देतात. फारच मोठा गडबड केलं तर त्याला फाशीची शिक्षा आहे. बघा, विचार करा, बहिरंगात आपण गडबड केलं, तुम्हाला गव्हर्नमेंट शिक्षा देणार आहे. आत गडबड होते, अंतरंगात गडबड होत असते. अंतरंगात गडबड होत असेल तर तुम्हाला शिक्षा कोण देणार आहे? यमदूत तुम्हाला शिक्षा देणार आहे. आत गडबड करणारा माणूस, लपून लपून गडबड करणारा माणसांचे चित्रगुप्त त्यांच्या सगळं व्यवस्था केलेले आहे. म्हणून या ठिकाणी स्वातंत्र्याच्या दिवशी आपण सुखाना राहण्यासाठी इंद्रियाचा अधीन न होता इंद्रियाचा मालक होऊन राहणे. गोंधळ करणारे लोक आहेत, तुम्हाला स्वतंत्र राहू देत नाही. कोण? आपलं मन, आपल्या मन आपल्यासारखं वागत असेल तर तुम्ही स्वतंत्र आहात. मनाचा तुम्ही ऐकत असेल तर समजून घ्यायचं तुम्ही स्वतंत्र तुम्हाला नाही. डोळ्याचा ऐकत असेल, मनाचा ऐकत असेल, कानाचा ऐकत असेल, हाताचा ऐकत असेल, हे सगळं इंद्रिय, इंद्रिय अतिंद्रिय या सगळ्या गोष्टी तुम्ही या शरीराचा अधीन तुम्ही असेल तर समजून घ्यायचं आम्ही स्वतंत्र नाही, परतंत्रात आहोत. हा? तुमचं मन ऐकते की मनाचं तुम्ही ऐकता?
आता महाराजाचा समोर मजबूर आहे म्हणून मन मजबूर होऊन बसलेले. आता उठलं तर काय की बसलं तर काय की काय म्हणतात की काय की, म्हणून कोणी काय म्हणू न म्हणून लगाम घालून या ठिकाणी बसलेले आहोत. पक्का लगाम, महाराजांचे लगाम. महाराजासमोर आहे म्हणून गडबड गोंधळ नाही. मास्तर गुरुजी जोपर्यंत शाळेला येत नाही तोपर्यंत एवढं गोंधळ एवढं गोंधळ लो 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 करत राहते. शिक्षक आल्याबरोबर अटेन्शन, गप चुप, काय सुई पडलं तर आवाज देतो त्या प्रकारे. तसं या ठिकाणी गुरुमाऊलीचा समोर सुद्धा आम्ही काही वेळापर्यंत मजबूर होतो, उडी मारायला जमत नाही. हा? तर हमेशासाठी तुमच्या मन तुमच्या ऐकत असेल तर समजून घ्यायचं तुम्ही स्वातंत्र्य तुम्हाला आहे, नाहीतर परतंत्र आहे. जिलेबी दिसलं काल, जिलेबी दिसलं ना काल,
सगळे खाल्ले
जिलेबी दिसलं, हा घ्या हा घ्या हा घ्या, कोण म्हणते? मन म्हणते. जीभ भी म्हणते, मारो कल मिलता की नहीं मिलता, मारो. हा? नंतर परवा भज्जी केले होते, काय दाबून भज्जी खाल्ले, तांब्या घेऊन पळायचं, किती परेशानी. सिंपल दोन भज्जी खायचं राहते, दाबून पोट भरून भज्जी खायचं राहते. पोट भरून जिलेबी खायला जमत नाही. कंट्रोल, जो व्यक्ती कंट्रोल राहणार आहे त्यांच्या शरीर व्यवस्थित राहणार आहे, नाहीतर एवढा वेळ बसू शकत नाही. म्हणून असं स्वतंत्र असल्यामुळे या ठिकाणी स्वातंत्र्याचा दिवस आज आपण साजरी करणार आहोत, म्हणून या ठिकाणी आपलेही स्वातंत्र्य असावं म्हणून तुम्हाला लक्षात आणून दिलो. परंतु अनेक गोष्टी आपल्या हातात असून सुद्धा एक गोष्टी आपल्या हातात नाही. मृत्यू कधी येणार आहे का सांगता येत नाही. साव आणि भाव, भाव कधी येणार आहे सांगता येत नाही. साव म्हणजे मृत्यू कधी होणार आहे सांगता येत नाही. त्या प्रकारे आज बबलू काय मिट्टू, हा त्यांचे नाव मिट्टू आहे. आलं का? पहिल्यांदा ऐकलं असेल आमच्याकडचे लोक मिट्टू. हा मिट्टू इतकं सुंदर नाव ठेवले त्यांचे नावासारखं. त्यांच्या सेवामुळं या ठिकाणी गुरुमाऊलीचा सानिध्यात प्रतिवर्षी या ठिकाणी सेवा करत आहे. म्हणून मिट्टूंच्या जीवनात काय घडले माहिती का? 3 वेळ मृत्यू होऊन अजून जिवंत झालेले. 3 वेळ. धर्मो रक्षिती रक्षितः, जो धर्मपारायण आहे, धर्म पारंगत आहे, धर्माचा रक्षण जो करतो, धर्माचा आचरण जो करतो, त्याला धर्म रक्षण करते. कुठं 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 रक्षण करते? कोरोनाच्या काळामध्ये रक्षण करते. इस्तूच्या ठिकाणी अडकून बसलं तर रक्षण करते. वीज पडत असेल तर रक्षण करते. नदीमध्ये डुबकी घ्यायचं असलं तरी सुद्धा रक्षण करते. कानन दळू भेगे येळू, त्या प्रकारे सांगितलं. अशा प्रकारे अनेक ठिकाणी मृत्यू होत असेल तर त्या ठिकाणी संरक्षण होत असते. त्या प्रकारे त्यांच्या जीवनात 2-3 घटना घडले, परंतु या ठिकाणी त्यांना अजून सेवा करायचं आहे. काही मोठा श्रीमंत माणूस नाही, हा वाडीमध्ये राहणारे, तिथून पाली आहे ना गाव, पाली, पालीचा पलीकडे येते, पालीमध्ये बी नाही, पालीचा पलीकडे शेतात राहणारा व्यक्ती. मी बी जाऊन आलो त्यांच्या घरला. तर गरिबी परिस्थितीमध्ये सेवा करत करत या ठिकाणी सगळ्यांसाठी प्रसादाचा व्यवस्था. बासुंदी केल्या का बघा, गुलाबजाम दाबून खाऊ नका, मऊ मऊ दिसतेत म्हणून कंट्रोलमध्ये ठेवा. लक्षात आलं का? तसं त्यांना भरपूर केलेलं आहे, परंतु आपल्या बी पाहावं लागेल ना आपल्या आयुष्यात.
प्रत्येक वर्षी वेगळं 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 आयटम्स, गोड गोड पदार्थ या ठिकाणी सर्वांच्या सद्भक्तांच्या मुखात पडावा असं म्हणून सर इच्छा बाळगून या ठिकाणी त्यांनी सेवा करत आहेत. तर या प्रकारे अनेक भाविक भक्त सेवेमध्ये तत्पर आहेत. शेवाळा आणि कोणतं गाव? शेवाळा बाजूलाच आहे ना गाव तुमचं? हा, केसरोळी. केसरोळी लवकर येतच नाही हो. केसरोळी लांब लांबून काही भक्त या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही कुठले?
बिलोली.
हुमनाबाद, हैदराबाद, हुमनाबाद. हा बघा बघा किती किती लांब आहे. आंध्रा, महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा, पहिले 3 प्रांत होते, आता 4 प्रांत झाले. आंध्राहून सुद्धा काही लोक येतात. हा, पहिले त्रिवेणी संगम होऊन जात होता, हे तर चतुर्वेणी संगम आहे. या ठिकाणी भक्तांचा समावेश होत असतो. तसं तुमच्याही सुद्धा मनोकामना माऊली पूर्ण करावं. मराठी येते ना तुम्हाला?
भरत मराठी.
जुनी जुनी आहे. ही कोणतं गाव?
जळकोट.
जळकोट. जळकोट जळकोट झळझळ झळझळ होऊन जावं. झळझळ म्हणजे काय माहिती आहे का? स्वच्छ होऊन जावं. या ठिकाणी दुनिया इकडं जाऊ दे तिकडं जाऊ दे, नवरा बायको जोडी राहू दे. आलं का लक्षात? विचार करायचाच नाही. मराठी येते ना तुम्हाला? हा, आजपासून संकल्प करायचं, आम्ही नवरा बायको असा गोडीना राहतो. धंड दोन असेल, जीव एक. हा, या प्रकारे. कारण त्यांनी माझ्याकडे आले होते, थोडा जायला तयार नव्हते लेकरू तिकडं त्यांच्याजवळ. तर आता कसं आहे, आता 50% फरक पडले. आता मन्मथस्वामीला आले की 100% फरक पडणार. लक्षात. काय नाव बेटा तुमचं? राणी. राजा राणी, वा काय छान नाव आहे. राजा राणी सारखं दिसावं. आलं का लक्षात? राजा राणी, राजा राणीला एक छानसा बाळवी जन्माला यावा, हा, असा अपेक्षा आपण या ठिकाणी बाळगतो. तर अनेकांच्या मनोकामना या ठिकाणी देवासमोर तुम्ही मांडला असेल, तुमच्या मनोकामना महादेव पूर्ण करो एवढा अपेक्षा बाळगतो. कारण आमच्या प्रसाद पूजा करून करून कसं प्राप्त करून घेतले राणीला.
त्याच्या नाव आठवण ठेवावं लागते.
श्वेता.
श्वेता. तीर्थप्रसाद म्हणून ठेवावं अजून काय? हा? तीर्थ आणि प्रसाद. त्या प्रकारे अप्पा अप्पा म्हणून म्हणायचं ज्योती माताजी. आणि हे जोडी मिलन होण्यापूर्वी आम्हाला ते विचारले, प्रसाद कसा आहे, ज्योती कसा आहे, परिवार कसा आहे. मला आम्ही बोललेले ते ऐकणारे आहेत, काय गडबड केलं तर मला सांगायचं म्हटलं मी. तुमचा सासरा म्हणजे तुमच्या माहेर घर म्हणजे आमच्या मन्मथ माऊली आहे. शिकायचं तिथं जायचं नाही, प्रसन्न चित्तानं सेवा करायचं ज्योती माताजीचं. लक्षात आलं का? तुम्ही सेवा करता करता सुद्धा गडबड करत असेल तर आम्ही इकडून सांगतो. लक्षात आलं का? असं हसण्यासाठी बोललो. बरेचसे घराणा माझ्याकडे येतात, त्यांचे काही अजून आला नाही, तरी सुद्धा समाधानकारक जीवन आपला जावो एवढा अपेक्षा व्यक्त करो. अनेक गोष्टी सांगायचं असून सुद्धा या ठिकाणी मी सांगू शकत नाही. तर आज असा हा स्वातंत्र्य मिळून महादेवाचा समोर नतमस्तक होऊन आपलं जीवन सार्थकता करून घ्यावे. मी तुमच्या जीवनात गुरुमाऊलीचा आशीर्वाद निरंतर त्यांना लाभो. काही भक्तांनी या ठिकाणी तन मन धन सेवा करत आहे, असाच सेवा करण्याची शक्ती गुरुमाऊली तुम्हाला कृपा करो एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करो. सांबजे नमः पार्वती हर हर
महादेव.
म्हणा.
पंचाचार्य गुरुवृंद जय जय, पंचाचार्य गुरुवृंद जय जय, पंचाचार्य गुरुवृंद जय जय. सेवा करीतो नित्य तुमची, सेवा करीतो नित्य तुमची, तुटावया भवबंध जय जय, पंचाचार्य गुरुवृंद जय जय, पंचाचार्य गुरुवृंद जय जय, पंचाचार्य गुरुवृंद जय जय. सुर नर मुनी जन स्तोत्रे गाते, सुर नर मुनी जन स्तोत्रे गाते, तुझावया भवबंध जय जय. पंचाचार्य गुरुवृंद जय जय, पंचाचार्य गुरुवृंद जय जय. आय पद कमलावरी ब्रह्मर न्याय परी, पद कमलावरी ब्रह्मर न्याय परी, मोहिता श्रमणंद जय जय. पंचाचार्य गुरुवृंद जय जय, पंचाचार्य गुरुवृंद जय जय, पंचाचार्य गुरुवृंद जय जय. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी.